संक्रांतीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका. मकर संक्रांत हा हिंदूंच्या महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे मकर संक्रांत येते. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत म्हणतात. या सणात दान, व्रत आणि उपासना यांना फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशीही तिळाला खूप महत्त्व आहे. या सर्वांव्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नयेत. मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याच्या परंपरेला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्याने त्याला काहीतरी दान करावे. झाडे झाडे तोडू नका. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सान्निध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा छाटणी करू नये. लसूण, कांदा खाऊ नका. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण, कांदा खाऊ नये, कारण लसूण, कांदा तामसिक भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ते टाळावेत. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणेही टाळावे हे लक्षात ठेवा. मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्य सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सेवन करणे देखील टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत आणि कोणावरही रागावू नये. कठोर बोलणं टाळावं. समोरचं नाराज होईल, त्याचं मन दुखावेल अशा गोष्टी करू नये. हा नियम सर्व दिवसांसाठी तुम्ही लागू करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद होईल अशी कृती करू नका. वाद केल्याने काहीही साध्य होत नाही, त्यामुळे वाद करणं टाळा. यामुळे तुमचे नाते देखील खराब होईल. सर्वांना मकर संक्रांतीच्या दिवशी प्रेमानं भेटावं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी कराव्यात. तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्याबाबत इतरांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढावा. एकमेकांना समजून घ्या. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करणे अत्यंत शुभ असते, अशी अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करण्यापूर्वी काहीही खाऊ नये. गंगेत स्नान केल्यानंतर गरीब ब्राह्मणांना काहीतरी द्या, त्यांना खाऊ घाला. त्यांनी जेवल्यानंतरच तुम्ही अन्न खा. यामुळे तुम्हाला देवतांचा आशीर्वाद मिळेल. ज्योतिषांच्या मते मकर संक्रांतीच्या दिवशी धूम्रपानासारख्या गोष्टी टाळा. हवं तर तीळ आणि मुगाची खिचडी बनवून खाऊ शकता. या दिवशी मांसाहार करू नये. शाकाहारी अन्न खा.